आमच्या घरामध्ये सर्वच गेलं, आमचं धान्य गेलं आहे, सर्वच गेलं, कपडे गेले, भांडी गेले, सर्वच आतमध्ये सर्वच मातीमध्ये गेलं आहे. आम्ही इकडं उघड्यावर पडलेलो आहोत. असं आम्हाला सरकार बोलला होता का तुम्हाला आम्ही मदत थोडीफार करू, तरी सरकार अजून मदत करी नाही. मग आमचे आशेवर सरकारने ठेवला आहे. तर बोलतो तुम्हाला आता आता सरकार काय बोलतो, बोलतो तुम्हाला घरच भेटणार, बोलतो मग मदत नाही भेटणार. असं कसं आम्हाला मग जगणार आम्ही कसे हो? आता इथं मजुरीला कोण नाही, कामाला कोण नाही, धंद्याला कोण नाही, मग आम्ही जगणार कसे? सरकारने जी मदत नाही आम्हाला दिली तर आम्ही जगणार कसे हो? आमचं अन्नधान्य सर्व मातीमध्येच गेलं आहे. आमचे ढोरं गुरं कोंबड्या शेळ्या बिळ्या सर्व मातीमध्ये गेलं. आम्हाला शेवटी व्यवसाय काहीच नाही आहे. तर सरकारने मदत आम्हाला करावी म्हणून, नाहीतर आम्ही जगणार कसे असे.
इर्शाळवाडीतील आर्त किंकाळ्यांनी अवघा maharashtra हादरून गेला होता. दरडग्रस्त नागरिकांना दिलासा देण्याच्या अनेक घोषणा देखील करण्यात आल्या. maharashtraचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी 6 महिन्यातच दरडग्रस्त नागरिकांना पक्की घरे बांधून देण्याचे आश्वासन दिले होते. या दुर्घटनेला 1 वर्ष होत आलं, तरी देखील हे नागरिक अद्यापही पत्र्याच्या कंटेनरमध्येच हाल अपेष्टा सहन करत आला दिवस पुढे ढकलतायत.
आणि आमची बरंच किती आहे, काही कंटेनर सगळे ओले होऊन जातात. आम्हाला इथं राहायचे या हे नाही आहे, पर्याय नाही आहे. कारण का आम्ही रात्रीमध्ये झोपेते उठून बसताव, हे सर्व ओलं होतो, पावसाने सर्व गळतो, आथरून बिथरून सर्व ओलं होतो. अशी आमची परिस्थिती आहे का घरं लवकर होतील तर असं आम्हाला का घरात लवकर गेलो तर आम्हाला बरं वाटेल. आणि सरकारनं काहीच अजून परत सरकारने आमचं आश्वासन दिलं, तुमची पोरं कामाला लावू, अजून पोरं बिरं कामाला काही लावलंच नाही. सरकार बोललं का तुम्हाला फार मदत करू, पण सरकारने अजून मदत केलीच नाही आम्हाला. आणि अजून कंटेनरमध्येच आहोत, अजून घरामध्ये आम्हाला जायची इच्छा आहे तर घरच तयार नाही आहेत. घरा कुणाला लादी बसवले तर कुणाला बांधकाम चालू आहे, असे घरं तयार झालेच नाही आहे. आमचं आश्वासन काय आहे का सर्व घरं तयार होतील तर आम्ही सर्वच कुटुंब जाऊन, आज जर आम्ही अर्धे कुटुंब जाऊन तर अर्धे कुटुंब आमच्या इथं दुखी राहील असं बरं वाटत नाही आहे. तर आम्हाला लवकरच्या लवकर तुम्ही घरं तयार करून द्या, आम्ही सर्व कुटुंब आमच्या घरी जातील.
दुर्घटनेमध्ये आपले सर्वस्व गमावलेल्या नागरिकांना तात्पुरते पत्र्याच्या कंटेनरमध्ये शिफ्ट केले होते. या ठिकाणी पाणी तसेच इतर समस्यांना हे नागरिक तोंड देत आहेत. सरकारने नोकरीचे दिलेले आश्वासन देखील अद्यापपर्यंत पूर्ण केलेले नाहीये. या दरडग्रस्त नागरिकांनी जगण्यासाठी सरकारला साद घातली आहे.
त्यांची मुलं खातील ना, आम्ही काय खाऊ, आमची मुलं काय खातील? सरकारला तर असं पाहिजे का दे जगण्या त्याला पैसे देऊ दे, त्या तर खाऊन जगतील. मग असं नको सरकारान बोलाय. तर मी त्यानं दिला ना, आम्हाला काय दिलं, आम्ही राहिलो ते असेच मोलमजुरी करून खाणारा लोक.
नोकऱ्या वगैरे दिल्या काय काय?
नोकऱ्या ना दिल्या आणि काय ना दिल्या. आमची पोरं आता सगळी बिगारी कामाला जातात, सगळी बिगारी काम करून खातात. तिथं बसून काय भेटणार आहे का आम्हाला? मीठ पाणी तर पाहिजे, काय धान्या पण एकच या दिला तो धान्या आहे त्या खातील, नाही त्या काय खाणार आहेत. ज्यांना दिलाय त्या खातील. माणसा गेली त्याचा कोणाचा एक पोर राहिलाय, कोणाची दोन राहिले, आणि आम्ही घर कुटुंब राहिलो, आम्हाला काय दिलं काय नाही दिला. धान्याच देऊन पोट भरत 25 किलो धान्या भेटतो तो राशनवर.
पावसाचं आता हे गळतंय काय घर वगैरे?
गळतो मग यो काय थोडा गळतो आता, आता गळतोच. आता आम्हाला त्या कापडा बिपडा नको टाकाय वरती दियाल नाही.
कपडा नाही टाकलाय.
आता
नवीन घरं कधी देतो बोलले सरकार?
नवीन घरा गेली यायला बोलत का दिवाळीला देऊ घरा, दिवाळी पण गेली, आता परत पावसाळा आला. आता काय आलं होतं, आता हे सगळाच गळतो. आमचा कपडा धुवना कुठं वाळायचं, शेवटी तो सगळा गळून जातो यो. मग कपडा तर वाळायला सुकायला पाहिजे. इथं ना आम्हाला आगीचा फाटीचा ना आसरा काय ना, गॅस कपली येईल तर नाही, ते एक एक दोन दोन मुलं आहेत तर काय भुकं राहणार आहेत? हां,
गॅस वगैरे पाणी
गॅस पण टायमावर नाही येत, पाणी तर नाही, पाणी पिऊन पिऊन आजारी झाल्या लोक आमची सगळे. पाणी पण येऊ गडूळ पाणी आहे, असं भरून ठेवला ना, कसं सकाळी तसा कशी अवकळवून ठेवलाय असं होतं पाणी.
दूषित पाणी आहे, गढूळ पाणी आहे.
किती बाऱ्या पाठवलाय तरी आम्हाला काय नाही माहिती. तुम्ही सगळं नेतात पण सोय कोण करतो आमची?
दरडग्रस्त नागरिकांच्या पुनर्वसनासंदर्भात आम्ही तहसीलदार आयुब तांबोळी यांची प्रतिक्रिया जाणून घेतली असता ते म्हणाले, इर्शाळवाडीतील दरडग्रस्त नागरिकांचे नव्या जागेत पुनर्वसन करण्याचे काम सुरू असून जून अखेरपर्यंत सोयी सुविधांच्या सहित त्यांच्या ताब्यात आम्ही घरे देणार आहोत. दुर्घटनेमध्ये या गावातील नागरिक अजूनही पूर्णपणे सावरलेले नाहीत. जगण्याची संसाधनेच नष्ट झाल्याने दरडग्रस्त कुटुंबातील एकाला नोकरी देण्याची त्यांची मागणी आहे. सरकारने तातडीने नव्या घरामध्ये स्थलांतरित करून भौतिक सुविधा, शिक्षण, आरोग्य, दळणवळण, नव्या गावाचा विकास करून नव्या इर्शाळवाडीला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी हातभार लावण्याची गरज आहे.
raigad जिल्ह्यातील khalapur तालुक्यातील इर्शाळवाडीची दरडग्रस्त दुर्घटना आठवली की अंगावर काटे उभे राहतात.
या मध्यरात्री घडलेल्या दुर्घटनेमध्ये तब्बल 84 निष्पाप जीवांचा बळी गेला होता. त्यानंतर सरकारनं इर्शाळवाडीच्या पायथ्याशी असलेल्या चौक क्षेत्रामध्ये येथील नागरिकांना तात्पुरते निवारा केंद्र उभे करून दिलेले आहे. आता ज्या कंटेनरमध्ये या ठिकाणी लोक राहत आहेत ते जीव मुठीत घेऊन राहत आहेत. पाऊस पडतोय, पावसाचं पाणी घरामध्ये जाऊन तेथील नागरिकांचं ज्या काही जीवनावश्यक वस्तू आहेत, अंथरूण आहेत ते भिजत असल्याची तक्रार देखील या ठिकाणी होत आहे. याबरोबरच सर्वात महत्त्वाची समस्या म्हणजे सरकारनं या कंटेनरच्या सोबतच दिलेले जे स्वच्छतागृह आहेत, शौचालय आहेत, या शौचालयाला पाणी नाही. त्यामुळं तेथील महिलांचे, तरुणींचे आणि ग्रामस्थांचे हाल होत आहेत. याबरोबरच तरुणांना नोकरी देण्याचं आश्वासन देखील दिलं होतं, मात्र येथील तरुण जे आहेत ते वेठबिगारी करून आपला उदरनिर्वाह करताना दिसत आहेत. या ठिकाणी जी पाणी पिण्याची व्यवस्था आहे ती व्यवस्था देखील कोलमडल्याचं दिसतंय. गढूळ पाणी येत असल्यामुळं रोगराई आणि आजार पसरत असल्याची भीती या ठिकाणी व्यक्त केली जात आहे. सरकारनं दुर्घटनेनंतर ज्या चपळाईनं आश्वासन दिलं होतं की लवकरात लवकर एक वर्षाच्या आत या ठिकाणी त्यांना नवीन घरं दिली जातील, मात्र अद्यापही या घटनेला एक वर्ष पूर्ण होत आला तरी देखील त्यांना नवीन घरांच्या चाव्या दिलेल्या नाहीत. त्यामुळं येथील नागरिकांनी सरकारनं दुर्घटना घडल्यानंतर ज्या पद्धतीनं आश्वासनं दिली होती त्या आश्वासनाची जलद पूर्तता करावी अशी मागणी दुर्घटनाग्रस्त नागरिकांनी या निवारा केंद्रातून केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. Max Maharashtra साठी धम्मशील सावंत, raigad, कोकण.